अगं नाही बोलला ना एकदा, जा इथून. आईला घेऊन आलीस तू? अक्कल आहे तुला? नाही अक्कल.
तर मित्रांनो, गेले 1.5-2 महिने आपल्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघायलाय मला माहिती आहे, परंतु काय करणार, जरा पैशाची कडकी असल्यामुळे बाहेर कामाला जायला लागलं. आपण काय कंटेंट क्रिएटर आहे बे, जरा ढुंगण आलेले की लगेच आम्हाला Big boss मध्ये घ्यायला. जरा पोटापाण्यासाठी काम करायला लागते हो, ढुंगण हलवून चालते काय, त्यामुळे जरा व्हिडिओ करायला मिळाला नाही. पण मित्रांनो, आपण ज्या शोची आतुरतेने वाट बघालतो का नाही, ते शो चालू झालाय, तो म्हणजे Big boss. यावेळी Big boss न असले खतरनाक नमुने हुडकून आणले का नाही, एकांना असं गटरीत बुडवून बुडवून मारायला पाहिजे असली नमुने आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी एक सांगायचं म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं प्लेन क्रॅश मध्ये दुःखद निधन झाले. त्याबद्दल आपण 2 मिनिटं जरा स्तब्ध राहून त्यांना श्रद्धांजली वाहूया. ओम शांती, ओम शांती. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं दे धक्का गांडीवर बुक्का या कार्यक्रमामध्ये. मी तुमच्या सर्वांचा लाडका रोस्टर किडा Nana. मित्रांनो, काल मी फक्त 2 एपिसोड बघितले. ह्या 2 नमुने असली नालायक बोलायचे आहेत का नाही, आई शपथ. त्यात म्हणजे the great शेंबडी anushre mane, जिला रोस्टर रोस्ट करून करून वैतागले तरी सुद्धा सुधारायचं नाव घेणार. काय कंटेंट क्रिएटर आहे ती, आया मी म्हणतोय हिला फॉलो का करतात. आणि दुसरी म्हणजे Ruchita jamdar, हिचं बॅकग्राऊंड मला काय माहित नाही, परंतु असं म्हणतात की हे आमच्या कोल्हापूरचे आहे. हेच आमचं दुर्दैव. तर चला बघूया Ruchita जामदारचा Big boss मधला खेळ कशा प्रकारे खेळाल्या.
किती वेळा डोळे मारतोय.
इंग्लिश आहे, इंग्लिश आहे ते, इंग्लिश आहे, मराठी नाही, इंग्लिश आहे.
ओ गो बाई, इंग्लिश.
नाही येत, नाही येत वाटतं, नाही येत.
अरे तुझ्यापेक्षा जास्त शिकली आहे, कळलं का? शहाणपणा नको शिकवू मला. तू मास्टर्स करते, तुझ्यासारखं नाहीये. शिक्षणावर तर जाऊ नको. तुझ्या काकाने शिक्षणाचा खेळ नाही काढलाय, पर्सनॅलिटीचा खेळ आहे.
काकांवर कशाला जाते?
शिक्षणावर कशाला गेलास?
जाऊ शिक्षणावर गेलो मी.
कोण कशावर गेलास तू?
तू का?
तर विषय काय झाला माहिती आहे का, करणकडे असणारी पॉवर की गेली म्हणून Ruchita jamdar त्याला डायरेक्ट चिडवायला लागल्या आणि त्या चिडवा चिडवीमध्ये ह्यांच्या दोघांची भांडणं लागल्यात, वाईट खतरनाक भांडणं. तो तिच्या शिक्षणावर चाललाय, ती तिच्या काका विका सगळं काढाल्या, असलं वाईट भांडाल्या. तिचा आवाज ऐकून असं वाटायला घरातल्या कुकरची शिट्टी फुटल्या काय.
चावी पण गेली, पावर पण गेली आणि उमेदवारी पण गेली. आता फक्त किचन मध्ये भांडी घासत बस, एवढंच करू शकतोस.
हे करणं आहे की नाही तिला बायलांसारखं चिडवालाय. अरे भांडायचं तर डायरेक्ट भांड रे, असलं काय बायलांसारखं काय करतोस. आणि रुचिता स्वतःची भांडणं करून दमले की नाही, मग नंतर दुसऱ्यांच्या भांडणाला काढ लावायची हे पण काम करते. ते विषय काय नव्हता, ती अनुश्री आणि ते राकेश गप्प बसले, त्यांचा काही विषय नव्हता. हिने जाऊन हळूच ठिणगी टाकली आणि लगेच ती अनुश्री टन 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 उड्याच मारायला लागली ते कुकरच्या शिट्ट्यावाने, लगेच जाऊन त्या संगत भांडणं काढल्या.
पोरींना विदाऊट परमिशन हात लावायचा नसतो हे तर माहित नाही. Somebody stop her.
म्हणजे
म्हणजे अनुश्री जेव्हा झोपली होती ना, ती जोराजोरात ओरडत होती. तिने हा मुद्दा मांडलाय की तिला नव्हतं आवडत. तिच्या माहित नसतं का आपण बायका कशा झोपलेल्या असतात.
अरे ते तुला कळायला पाहिजे ना, दुसऱ्यांच्या घरात आले आपण कसं झोपायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, आपल्या बापाचं घर असल्यासारखं कसं पण झोपायचं.
व्यवस्थित पद्धतशीर झोपायचं ना. आपण दुसरीकडे आले, 10 जण माणसं आहेत आपल्या संगत.
माझ्या अंगाला माझ्या परमिशन शिवाय कुणीच हात लावू शकत नाही, हा माझा मुद्दा आहे.
आणि एवढाच तुला हात लावलेला प्रॉब्लेम आहे तर इकडे यायचं कशाला शेंबडे. आता डबल डुलकी बघा, डबल डुलकी. अंगड्या आल्यावर लगेच कशी पलटी मारल्या बघा.
पण मी कोणाच्याही
लावायला आलो काय?
दादा तसं नाही.
कॅरेक्टरवर गेलेले नाहीये.
अगं तू
कोणाच्याही
पहिलाच एवढं सगळं हागून ठेवायचं आणि नंतर मग म्हणायचं मी ना हागलो, कशाला उगाच करायचं.
त्याला काय बोलले?
कुठल्याही माणसाला इवन उद्या मला जरी बोलली असतीस ना, मलाही वाईट. अरे आम्ही तुम्हाला बहिणीसारखे मानतो यार, वेळोवेळी आम्ही समजावलंय तुम्हाला.
अरे पण मी त्याला दादाच बोलते की
मित्रांनो, ही मुलगी रील मध्ये आणि रिअल लाईफ मध्ये खूप वेगळी आहे. हिची वेब सिरीज आली ती शाळा, आम्ही हिच्यावर फिदा, असली वाईट खतरनाक. आणि जसं आम्ही ते चल भावासाठी त्या कार्यक्रमामध्ये बघितलो, अरे तिथं पण घाण आहे कीसच. हा सुद्धा खेळ चांगला नाही, कुणा सांगितलं कसं पाहिजे तसं बोलायचं, काय मॅनर्स नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, नुसता वकायचंच वकायचं, तोंडात नुसता गटरच भरल्या सगळी हिच्या.
ते तू हात धरून मला उठवलास ना, तिथे माझ्या डोक्यात गेलास तू.
तिथं माझा हात धरून उठवलास तिथं तू माझ्या डोक्यात गेलास. तुला झोपेत ना हात धरून उठवाल्यात, मग काय तुझं पाय धरून देत गचपान ढवळे.
आईला नॉनसेन्स.
तू जर दुसऱ्याच्या बेडवर जाऊन झोपले असलीस, नाही तर दुसरं काहीतरी कारण असलं तर उठ म्हणाले तर उठायचं, दुसरा बेड आहेच की, काय त्याच बेडवर झोपायची काय गरज आहे. म्हणतोय का मुनीला लोक फॉलो करतात, का मुनीचे फॉलोअर्स एवढे आहेत, काय मुनी आवडत्या ना, साधं तोंड व्यवस्थित आहे आता तर ना, काय चांगलं वागत्या, काय नुसतं त्या रील मध्ये ढोंगणा हलवलं, जरासं हे बोलणेच दाखवलं की फॉलो करतात. लोकांची मानसिकताच बिघडल्या, कोणाला फॉलो करायचं आणि कोणाला नाही हेच विषय झालाय मोठा.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
जरा सुद्धा कुठला सेन्स नाही, मॅनर्स नाहीत, काय नाहीत. कोणाला पाहिजे तसं काय पाहिजे ते बोलायचं, कोणावर बी काय वरडायचं.
अगं नाही बोलला ना एकदा, जा इथून.
या लोकांना इंडस्ट्रीमध्ये काम करायचा एक ॲटिट्यूड आहे, ते आपल्याला कमी लेखतात.
एकदम बेकार बाई, एकदम बेकार. आता बघा की कॅप्टननं सगळ्यांनी ड्युटी दिल्या काय काय, तर ही काय म्हणते बघा, हिचं उत्तर बघा नुसता.
आम्ही ड्युटी नाही करणार आहे. काय मूर्ख आहे यार. हो मूर्ख आहे आम्ही.
तू मूर्ख आहेस का नाही पूर्ण महाराष्ट्राला माहित झाले, आणि ते आता तुला सांगितलीस पण.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
म्हणून तर रितेश देशमुखनं तुला आल्याला मापात काढलेलं. तुझं बोलणं काय आहे म्हणून.
सातारा सर, सातारा
साताऱ्यात तुमचं बॉर्न कुठे झालं?
इथपर्यंत ठीक होतं. परत कॅप्टन ते प्राजक्तानं का नाही जाऊन त्या दीपाली सय्यद सोबत सांगितले, असं असं मला बोलली, काय कसं पाहिजे तसं वागाल्या. म्हणून डायरेक्ट दीपाली सय्यदनं जाऊन तिला विचारली, तू शिवी दिलीस तिला? तरी काय म्हणते बघा, आईला घेऊन आली.
काय ग तू शिव्या देतेस? आईला घेऊन आलीस तू? अक्कल आहे तुला? नाही अक्कल.
पप्पाला घेऊन येईल आता.
खरोखर घरातल्यांनी हिला काय संस्कार दिले आहेत का नाहीत काय माहित, तिचं तिलाच माहित आणि त्यांच्या घरातल्याच माहित. आई बाबा काढायचे काही संबंध नव्हता, सरळ ड्युटी वाटून दिली. तू काय असेल ती यावर बोल ना, कशाला आई बाबाला काढायचं मध्ये. हिच्या घरातल्यासनी पण लाज वाटत असेल हिचा खेळ बघून, असलंही वागाल्या. ती दीपाली सय्यद एवढी मोठी सिनियर अभिनेत्री आहे, खूप मोठे मोठे तिची मूवी ब्लॉकबस्टर झाल्यात आणि ही तिला अशी बोलत्या, तू कोण आहेस? एक 2-3 वेब सिरीज केली, 2-4 गाणी केलीस, मग काय तू कुठली महाराणी झालीस होय लगेच? कसं पाहिजे तसं कोणाला पण बोलायला. या Big boss नंतर बाहेर आलीस की नाही तुला काळं कुत्रं पण विचारणार नाही. जे आतापर्यंत करिअर मिळवलेस की नाही, काय केलंस की नाही, ते सगळं मातीत मिळेल. मित्रांनो, अजून Big boss चालूच आहे, अजून कोण कोण आपले किती रंग दाखवणार आहे, किती आपला खेळ बाहेर काढणार आहे ते आपण बघूयाच. तिथनं आपण बुकनाच पाडायचं. आणि आता आपलं कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत भावानो. आणि जे कोणी चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा झाला कमेंट करून सांगा. तर चला मग येतो मी. जय महाराष्ट्र.